नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रातला सहावा दिवस हा देवी कात्यायनी हिला समर्पित केला जातो. जेव्हा महिषासुराचा वध करायचा होता तेव्हा सगळ्या देवदेवांनी देवीला आपली आयुधे दिली, आपलं तेज दिलं, आपली शक्ती दिली आणि महर्षी कात्यायन यांनी तिची प्रथम पूजा केली, म्हणून तिला कात्यायनी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर महिषासुराचा तिने वध केला म्हणून महिषासुर मर्दिनी असंही तिला म्हटलं जातं. याचा उल्लेख आपल्याला कालिका पुराणात मिळतो. या देवीचं रूप जर आपण बघितलं तर ही अतिशय तेजस्वी असून ही चतुर्भुज आहे. हिचं वाहन सिंह आहे. हिच्या डाव्या हातात तलवार आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे आणि उजवा हात जो आहे तो वरद मुद्रेचा म्हणजेच वर देणारी मुद्रा आहे, तर दुसरा हात हा अभय मुद्रेचा आहे. ह्या देवीची आपल्याला विविध स्वरूप बघायला मिळतात, जसं की भद्रकाली, मातंगी, छिन्नमस्ता, बगलामुखी, महिषासुरमर्दिनी, पार्वती अशी अनेक रूपं आहेत तिची. त्याचबरोबर ह्या देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे हिची जेव्हा आपण पूजा करणार आहोत तेव्हा हिला लाल रंगाचं वस्त्र, लाल रंगाचा गुलाब किंवा लाल रंगाचं कमळ व्हायचं आहे आणि मधाचा नैवेद्य तिला दाखवायचा आहे, कारण तिला मध हे प्रिय आहे. ही देवी आज्ञाचक्राची अधिष्ठाती आहे आणि ग्रहमालेतील ग्रह गुरु म्हणजेच बृहस्पती जो आहे तो कात्यायनद्वारे चालवला जातो, असा उल्लेख आपल्याला वामन पुराणात सुद्धा आढळतो. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की ज्यांना मंगळदोष आहे किंवा ज्या कुमारिका आहेत तर त्यांनी जर कात्यायनी देवीची उपासना केली, तिचं व्रत केलं तर त्यांना योग्य वर प्राप्त होतो. तर अशी ही कात्यायनी देवी आहे. देवी कात्यायनी तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करोत हीच मी तिच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा विषय इथंच थांबवते. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ जाऊ देत. धन्यवाद. स्वामी ओम.